मुलाच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्यांचं वाटप, सामंत कुटुंबाची सामाजिक बांधिलकी. कोते, तालुका राधानगरी येथील विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ अर्चना सामंत व सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉक्टर सुभाष सामंत यांनी सामाजिक बांधिलकी जपली. त्यांनी मुलगा संचित यांच्या 18व्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं वाटप केलं. विद्यामंदिर गोतेवाडी आणि विद्यामंदिर मानेवाडी बाचनकर वसाहत या शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय बॅग, वह्या, पेन, पेन्सिल आदी शालेय साहित्य प्रदान केलं. सामाजिक बांधिलकी जपण्याची आणि वाढदिवस साजरा करण्याची ही अनोखी आणि नवीच परंपरा सामंत कुटुंबियांनी राधानगरी तालुक्यात सुरू केल्याची चर्चा सुरू आहे. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष लक्ष्मण गोते गुरुजी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगून सामंत कुटुंबाच्या या अनोख्या उपक्रमाचं कौतुक केलं. यापूर्वी केंद्रशाळा कोते, विद्यामंदिर मानेवाडी व आश्रमशाळा कोते येथे सुद्धा शालेय साहित्य दिलं असल्याची आठवण करून दिली. तर स्वागत गोतेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अश्विनी कांबळे यांनी आणि मानेवाडी बाचनकर वसाहत शाळेचे मुख्याध्यापक धनाजी पाटील यांनी केले. तर विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य देऊन त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती अश्विनी कांबळे, गोतेवाडी शाळेचे शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष प्रवीण बळवंत गोते, विम गोतेवाडी, मानेवाडी पालक, ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी यांच्या वतीनं सामंत परिवाराचं मनपूर्वक आभार मानले. यावेळी डॉक्टर सुभाष सामंत यांनी ज्या गावात आपण जन्मलो आणि ज्या शाळेतून ज्ञानार्जन घेऊन मोठं झालो, त्या शाळेसाठी, प्रसंगी गावासाठी काहीतरी करण्याची ओढ असली पाहिजे असं सांगून अशी बांधिलकी प्रत्येकानं जपली पाहिजे असा संदेश दिला. तसेच आमच्या या सामाजिक कार्यासाठी रंगराव गुरव साहेब यांचं नेहमीच सहकार्य व पाठबळ असल्याचं सांगितलं. यावेळी उपसरपंच सागर गोते, माजी उपसरपंच वैभवी वडाम, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष मधुकर गोते, गोपाळा वडाम, आनंदा जंगले, विश्वास वडाम, बळवंत गोते, विठ्ठल गोते, भाऊ गोते, भिकाजी गोते, परसू कांबळे, राहुल कांबळे, सार्थक सामंत, ग्रामसेवक भिकाजी चौगुले, मानेवाडी बाचनकर वसाहत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत बाचनकर, मोहिनी गोते, पल्लवी गोते, सीमा गोते, सुजाता सांगावकर, अर्चना गोते, मनीषा जोगम, सविता गोते आदींसह सदस्य, पालक, ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपण संचित सामंत या मुलाच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण या विद्यामंदिर गोतेवाडी शाळेत या पालकांच्या समोर या वाटप शाक वाटप केलेलं आहे. याकरिता सामंत कुटुंबांचं आम्ही या गोतेवाडीतर्फे सहर्ष स्वागत करून त्यांना भविष्यकाळामध्ये आपल्या त्यांच्या आयुष्याला उदंड आयुष्य मिळो एवढी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.